दादा, काय नाव आहे तुमचं?
जालिंदर डावळा मावळे.
बरोबर. हे तुमच्या मुलाचा जो प्रकार झाला 2-3 दिवसापूर्वी वगैरे, तर काय प्रकार झालाय? मुलगा शाळेत कुठे होता?
घोडेगावला कोटीमदरा.
कुठे झाला प्रकार?
हॉस्टेलमध्ये झालं.
कधी झालाय काय वगैरे कसं?
हे आम्हाला फोन आल्यानंतर कळालं.
कधी फोन आला?
गृहपालचा फोन आला 11:30 11:45च्या दरम्यान.
कोणाच्या फोनवरती फोन आला होता?
माझ्या फोनवरती फोन आला होता.
आणि काय सांगितलं?
ते म्हणले तुम्ही इमर्जन्सी इकडे या म्हणले. त्यांनी काही माहिती दिली नाही पूर्ण, फक्त म्हणले इमर्जन्सी तुम्ही निघून ये लगेच.
मुलाची तुमचं बोलणं काय झालं शेवटचं वगैरे काय?
2 दिवस अगोदर झालं होतं. ते एक शिबिर होतं, शिबिराला सांगितलं होतं जा म्हणून, त्याचं थोडं चेकअपसाठी.
तुमचं काय नाव आहे?
सुंदर मावळे.
तुम्ही त्याचे वडील आहे ना?
हां.
तुम्हाला कधी कळलं हे सगळं आणि तुम्हाला कुणी बोलवलं खाली वगैरे मग?
मला अचानक मग मुलगा लय आजारी म्हणून गेलो. मला असं झाल्या गोष्टी माहीत नव्हत्या.
ओके. शेवटी तुमचं कधी बोलणं झालं मुलाशी वगैरे काय?
काहीच नाही, काही गोष्टी सांगितल्या पण नाही त्यांनी मला.
घरी कधी आलता तो काय?
घरी महिन्यापूर्वी आला.
एक महिन्यापूर्वी?
हां.
कशामुळे झाला असावं काही तुम्हाला काही कल्पना आहे काय?
नाही ना, आपली काही कल्पनाच नाही. त्याचा न्याय व्हावा म्हणून या गोष्टीचा माहिती व्हावा, कशामुळे असं पूर्ण केलं. हा करणारा मुलगा नव्हता.
कोणासंग भांडणं बिंडणं असं काय?
काहीच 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 नाही. विनेश निगडी होता, कुठल्या गोष्टी हे नव्हतं काही.
घरी येऊन गेला तो काही सांगितलं कोणाची भांडणं झाली तो वगैरे असं काय प्रकार काय?
नाही, काहीच नाही.
तू भाऊ इथे बा? हां, तुझं काय बोलणं त्याची काय?
काहीच नाही.
काय सांगायचं कोणाचे काही प्रकार झाले, काही भांडणं वगैरे असं काही प्रकार होता?
काहीच नाही सांगितलं त्यांनी.
काही टेन्शन होतं काय असं?
काही टेन्शन मध्ये नव्हतं तो. काहीच बोललं नाही तू.
तुम्ही कधी बोलला त्याच्याशी?
माझ्याशी बरेच दिवस बोललाच नाही. आता शाळेमध्ये पोरा, आम्ही राहतो तिकडं हतवीसला. त्यांनी यसनी पोरगा कोणाची एक नाही, कोणाची दोन नाही, कधी घरी काय वातावरण नाही. मग हे कशामुळं त्याने असं केलं? यातलं काहीतरी बा आम्हाला कळलं पाहिजे, कारण पोर तसं करणार नाही.
तुम्ही त्या लोकांना भेटला तेव्हा त्यांनी काय सांगितलं प्राचार्याने वगैरे?
नाही, माझी काय गाठ नाही प्राचार्याची झाली. माझी बोलावलं पण नाही प्राचार्याने, काय सांगितलं पण नाही आम्हाला, काही कल्पना पण दिली नाही, काही नाही.
तुम्ही गेला तेव्हा त्यांना काढलं होतं म्हणजे खाली वगैरे घेतलं होतं, काय केलं त्यांनी?
नाही, आणलं होतं खाली आम्ही घोडेगावला डायरेक्ट तिकडं आणलं होतं, डायरेक्ट पोलीस स्टेशनला खाली.
पोलिसांनी काय FIR केली याच्यामध्ये काय समजलं?
त्याच्यात नाही काही सांगितलं नाही, काही कळालं नाही काही.
तुम्हाला काय बोलले बाबा पोलिस?
नाही नाही, काही नाही.
काहीच नाही सांगितलं?
हां.
पुन्हा तुम्हाला त्यांचा फोन बिन काहीच कॉन्टॅक्टच नाही काही?
काहीच नाही, काहीच नाही.
तो तुम्हाला कुणाच्या फोनवरनं फोन करायचा मुलगा मग गावाला असताना इकडे तुम्ही घरी असताना कोणाच्या फोनवर फोन यायचा तुम्हाला?
मुलगाच मला फोन करणार.
त्याच्याच फोन.
कुणाच्या कुणाच्या फोनवर यायचं? पण तुमच्या फोनवर यायचं ना?
हा, करायचं कधी असं आधीमध्ये म्हणजे तेव्हा त्याच्याच फोनवरनं करायचं.
हम्म.
आणि याची सविस्तर म्हणजे याची चौकशी व्हावी एवढीच आपली हे.
तो तुम्हाला काही असं बोलला नाही काय भांडणं कुणाशी होते किंवा
नाही नाही, काहीच नाही, काहीच
नाही नाही, काहीच नाही,
टेन्शनमध्ये होता कुणाच्या काही?
तसं नाहीच. म्हणजे तो कुस्ती खेळत होता आपला, कधी कोणाला बोलत नव्हता, काही नव्हता. शाळेला ये जा करत होता, काही सांगितलं नाही, काही नाही त्यांनी.
फार घरी पण येत नव्हता वाटतं ना?
नाही येत होता असं आपलं काही असेल त्यावेळेस, काही काम त्यावेळेस येत होता घरी सर.
तुम्हाला याच्यामधलं फार काही माहीतच नाही, कारण मुलगा तिकडे असल्यामुळे तुम्हाला काही कळलंच नाही काय झालंय, कशावर झालंय.
नाही, पण सखोल चौकशी करावी आपली म्हणजे हे.
तुम्ही करावं.
त्याने एक दिवस आधी फोन केलता, मला बोलत होता गावाला यायचं का.
तुम्ही कुठे असता, बाहेर असताय का?
हो.
बाकी काय बोलला तो काही, काय झालंय वगैरे असं टेन्शन मध्ये वगैरे?
असं काहीच नाही बोलला तो.
दुसरं कुणाशी बोलणं व्हायचं? ताई तुमच्याशी काही बोलणं व्हायचं का? बाबा तुम्हाला जेव्हा तो फोन करायचा काही बोलायचं काही असं काही?
काहीच नाही, काहीच सांगितलं नाही, काही सांगितलं नाही.
काही टेन्शन आहे काही? त्यांच्या मम्मी कुठे?
मम्मी नाही.
नाही का त्यांना? ओके.
त्याच्या वडिलांना न्याय मिळाला पाहिजे, पोरगा असं करणार नव्हता. हो ना.
तुम्ही इथे थांबा ना. हम्म, हम्म.
त्यांना पण शिक्षा झाली पाहिजे, ज्याच्यामुळे त्याचा जीव गेलाय त्याचा. बरोबर आहे ना, जे हे करणार ते राहणार बाजूला, याचा गेला जीव.
हो.
त्यांनी कधी कोणाला घरी काही सांगितलं नाही, आम्हाला काही पण माहित नव्हतं.
मग
असं करेन म्हणून वाटत नव्हतं.
मग बाप होता ना, बापाला सांगायचा ना पोरगा असा करतोय बुवा, मग तिथून काहीतरी झाला असता बदल.
एवढ्या कंप्लेंट होती, त्यांनी एक तरी फोन करायचा ना आई वडील असं
बापाला पण माहित नाही, तिथं पोर बोलवून घेत्यात.
शिक्षकांनी पण फोन केलं पाहिजे.
असं तुमचं प्रिन्सिपलनी त्या मुलाकडून नंबर घ्यायचा ना हो, करायचं फोन.
हा.
आई वडील आहेत ना, त्याच्याकडे नंबर असतील ना त्याच्या मोबाईलमध्ये, का नव्हते? एक पण फोन केला नाही, आम्हाला माहित सुद्धा नाही ही गोष्टी. की आतापर्यंत पण पोरा असं रिलॅक्स मध्ये बोलत होता का काही नाहीच म्हणून. आम्हाला कळायला तर पाहिजे ना, मोबाईलमध्ये फोटो बिटो पाहिजे का नको? कितीच वेळा आम्ही त्याला विचारलं होतं असं काही आहे का तुझं बाहेर म्हणून, तर नाही बोलायचा तो. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, आमच्या मुलाचं काय झाले ते आम्हाला कळायलाच पाहिजे आणि हॉस्टेललाही कारवाई झाली पाहिजे आणि प्रिन्सिपलला हे केलं पाहिजे. आमचं एवढं सोन्यासारखं पोरग गेलंय, आम्ही काय करायचं? ते बाप किती मरणार कष्ट करतो त्यांच्यासाठी.
त्यांनी एकतरी कॉल करून सांगायचं होतं. चुलता होता, बहिणीचा फोन होत, नंबर होते त्यांच्याकडे. असं काही नाही का आता काहीच मिळत नाही त्यावर. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
तुमचं काही बोलणं झालं त्याशी कधी वगैरे आता एवढ्यात?
हो, दुसऱ्या आदल्या दिवशी बोलणं झालं, तो म्हणत होता होळीला येणारी घरी मी, आणि हे दुसऱ्या दिवशी असं कळतंय.
तो काय सांगायचं भांडणं बिंडणं चालू आहे हॉस्टेलमध्ये किंवा असं काही काही काहीच नाही?
नाही सांगितलं नाही. त्याला विचारलं आम्ही तरी तो नाही म्हणायचा, नाही झालं काही हॉस्टेलमध्ये पण नाही, कॉलेजमध्ये पण नाही. असं कळायला असं तर आम्ही तेव्हाच हे केलं असं ना.
तुमच्याशी तो आधीमध्ये कॉन्टॅक्टमध्ये होता मुलगा मग?
हो हो, आम्ही फोन करायचो त्याला. आता मुलं म्हणल्यावरती फोन करणारच ना हो.
प्रिन्सिपलने कधी यांना बोलवलं नातेवाईकांना
नाही नाही, बोलवलंच नाही आम्हाला, एक सुद्धा फोन केला नाही त्यांनी.
नाही नाही, कोणालाच नाही बोल.
तरी फोन करून सांगायचं होतं ना, असं असं तुमचा मुलगा वागतोय, असं असं करतोय म्हणून. त्याच्याकडे सगळे नंबर होते, त्याचा मोबाईल होता स्वतःचा.
हॉस्टेलमध्ये काही त्याची वागणूक चुकीची आहे असं काही नातेवाईकांनी
नाही नाही
काय नाही, काय नाही.
बोलवलं का?
नाही, त्यांनी पण नाही सांगितलं.
त्या लोकांनी बोलवलं कधी?
नाही.
ते वार्डन येऊन गेले दिवशी इथं, त्यांनी सांगितलं.
हा,
ते काय बोलले?
वागणूक वगैरे सगळं व्यवस्थित होते, हॉस्टेलमध्ये काही नव्हतं त्याचं. कधी कॉलेजमध्ये तक्रार नाही, काही नाही.
तो शेवटी तुमच्याशी जेव्हा बोलला तेव्हा असं काय बोलला काय की भांडणं झाली पोरांची वगैरे काय?
नाही नाही, असं आपल्यासारखं बोलत होता.
काहीच नाही.
टेन्शन मध्ये असं तर आम्ही त्याला विचारलं असं ना हो. तसं काहीच नव्हतं ते.
तुम्हाला काही जाणवलं असं का तो टेन्शन मध्ये वाटतोय वगैरे काय?
नाही नाही नाही, आजपर्यंत तरी नाही.
तसं तो सगळ्यांशी नॉर्मलच बोलत होता आणि व्यवस्थित होता असं तुमचं म्हणणं आहे.
हो हो,
आता काय होणं अपेक्षित आहे तुम्हाला?
आम्हाला न्याय मिळायलाच पाहिजे. ते सगळं चौकशी झाली पाहिजे, हॉस्टेलकडून पण आणि कॉलेजकडून पण. काय झाले ते आम्हाला कळायलाच पाहिजे आणि त्यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे.
कुठल्या वारी प्रकार झाला आणि किती वाजता झाला, तुम्हाला किती वाजता कळलंय?
आम्हाला 11 वाजता कळलं हे.
11 वाजता कळलं का?
11 11:30च्या दरम्यान.
बुधवारी ना? बुधवारी 11 वाजता कळलं तुम्हाला.
हो,
याच्यामध्ये काही पोलीस कंप्लेंट झाली आता?
माहित नाही मला.
तुम्ही डायरेक्ट त्यांना भेटायला दवाखान्यात गेले का डायरेक्ट मग?
आम्ही गावावरून आहोत, आता ते दवाखान्यात आणलं होतं.
घोडेगाव PSC मध्ये.
हा, घोडेगाव PSC मध्ये.
तुम्हाला काय सांगितलं मग, काय झालं वगैरे काही फोनवर सांगितलं होतं?
आम्हाला काहीच माहीत नाही, काहीच नंतर काहीच माहीत झालं नाही आम्हाला. आम्हाला डायरेक्ट बॉडी ताब्यात दिली आमच्या.
तसा फार मोठा प्रकार आहे आणि तुम्हाला नातेवाईकांना काय सांगितलं तुमचं असं म्हणणं आहे?
आम्हाला काय सांगितलं, मी हे आमच्या मेवणेत आमचा चार आता पिढीचा सोयीर तागात आहे, पण कधी या सोयऱ्याने कधी कुठल्या गोष्टी झाल्या नाही ह्या घरामध्ये.
निशा करून योग्य ते पोलीस प्रशासनाने दखल घेऊन योग्य त्या ह्या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा, एवढीच आमची अपेक्षा आहे.
तुमचं काय म्हणणं आहे सर? बोला.
माझं पण तेच म्हणणं आहे की या मुलगा एकदम शांत स्वभावी होता आणि कुस्ती क्षेत्रात त्यांनी नावलौकिक होतं. आणि त्याचप्रमाणे जे वार्डर आहे, शासकीय हॉस्टेल आहे, त्यांनी पण त्या मुलावरती लक्ष दिलं पाहिजे की 7-7:30ला ही घटना होते, मुलं कॉलेजला चाललेत किंवा कॉलेजला जातात, तर पाठीमागं कोणी आहे का किंवा आजारी कोणी आहे का, वेगळा प्रकार. तर त्या तेवढ्या करण्याच्या अगोदर तो जो कोणी वार्डर किंवा शिपाई वगैरे तिथं गेला असता तर नक्कीच त्याचा जीव वाचला असता असं मला वाटतं.
थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं, त्या ठिकाणी जर कर्मचारी कोणी असता तर त्यांनी ते बघितलं असतं, हा प्रकार थांबला असता असं म्हणतो.
हा, बघितला. हा, तर त्यासाठी याची सखोल चौकशी व्हावी. पोलीस प्रशासनाला विनंती की आज आम्ही फक्त विनंती करून सांगतोय की याची पूर्णपणे सखोल चौकशी व्हावी.
हां.
भविष्यात आम्ही पुढे काय करू, जर चौकशी नाही झाली तर वेगळ्या पद्धतीने आम्हाला आंदोलन करावं लागेल. ही पण स्टेप आम्ही घेऊ. तर त्याच्या अगोदर त्यांनी योग्य ती कारवाई करून सखोल अशी चौकशी करावी, हीच माझी विनंती.
गावाला आलं तुमचं कधी त्याशी बोलणं व्हायचं मुलाशी?
नाही तर मुलाचे म्हणजे मुलांमध्ये असायचा, पण इतकं म्हणजे कधी कोणशी बोलणार नाही, कधी काय नाही, मुलांमध्ये किंवा मित्रांमध्ये फक्त बोलत असेल. गावात मोठ्या माणसासंग कधी तो जास्त चर्चा नाही, कधी काय नाही, एकदम साधा आणि मनमिळाऊ पोरगा होता.
कुस्ती पण खेळायचं वाटतं ना
खूप सुंदर अशा कुस्ती खेळायचा.
त्याला आवडत होती कुस्ती क्षेत्रावर.
तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर त्यांनी चांगल्या प्रकारचे कुस्ती केलेत किंवा गावाखाली आहेत असे छोटे छोटे खूप चांगल्या चांगल्या कुस्त्या केल्या.
आमचे गावातले ना नामवंत पैलवान म्हणलं तरी चालेल तो. आम्ही प्रत्येक वर्षी आमच्या गावामध्ये आम्ही त्याची 15 ते 20 हजाराची कुस्ती लावायचो. कारण हा त्या मुलाची
त्या मुलाची.
आणि शेजारच्या गावात पण आज गेले कालचंच याच्यामध्ये
हा
तळे ना?
तर
राजेवाडीमध्ये पण त्याची एक कुस्ती तिथं म्हणजे ठेवलेली, म्हणजे तो एक नावाजिक होता पुढच्या वर्षासाठी.
एक 25 हजाराची कुस्ती होती राजवाडीमध्ये पुढच्या वर्षासाठी ठेवलेली ती.
तर त्यासाठी सखोल चौकशी करणं हे महत्त्वाचं आहे.
तसं मुलगा इथे सभ्य होता आणि सगळ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये चांगला होता म्हणायचं.
बिलकुल बिलकुल, म्हणजे असं कुठल्याही प्रकारचं त्याला व्यसन नव्हतं किंवा चुकीच्या पद्धतीनं वागणारा पोरगा नव्हता असं आम्हाला वाटते म्हणजे दिसत होता सगळ्यांना.
चांगला होता.
आम्ही गावकरीच नाही तर परिसरातील सगळी मंडळी सांगते की ती पोराची वर्तणूक कशी होती आणि तो पोरगा खेळायला कसा होता,
तसं या भागात तो सगळीकडे कुस्ती करतो, त्यामुळे सगळ्यांच्या परिचयात तो होता खास करून.
एक लहानपणापासूनच त्याला कुस्तीची आवड होती त्याला.
सगळ्यांच्या परिचयात.
जवळ 3-4 तालुक्यात म्हणला तरी तो चांगला, म्हणजे पूर्ण ओळख होती.
हां,
खेड, आंबेगाव, जुन्नर पूर्ण तिकडे ओळख होती.
आता काय होणं अपेक्षित आहे?
आता पुढची कारवाई होण्यापेक्षा सखोल चौकशी होऊन आणि न्याय मिळावा.
म्हणजे आमच्या कुटुंबाला योग्य तो न्याय मिळावा तर एवढीच अपेक्षा आमची. कशामुळे झालं, काय झालं, हे पोलीस प्रशासनाने याची दखल घेऊन योग्य ते न्याय या कुटुंबाला मिळवून द्यावा.
म्हणजे जे प्रशासन याला जबाबदार आहे ना, याच्यावर सखोल कारवाई केली पाहिजे. म्हणजे प्रशासनाचं काम होतं की म्हणजे पहिले म्हणजे हे 2-3 वेळा झालेली घटना आहे की हे पालकांना कळवणे हे त्यांचं काम होतं. म्हणजे याला माझं मत असं आहे की प्रशासनच याला खूप महत्त्वाचं जबाबदार आहे की त्यांनी दोन वेळा समज देऊन तिसऱ्यांदा जर मुलगा ऐकत नाही तर त्यांचं काम होतं की पालकांना तिथे बोलवून त्यांना त्यांच्याबद्दल मुलाची कशी वागणूक आहे हे त्यांना सांगणं हे त्यांचे पहिले कर्तव्य होते. तर हे ते तिथे कमी पडले. तर मला तरी असं वाटतं की तेच खूप म्हणजे ह्या म्हणजे त्याला जे फाशीला आहे ना प्रवृत्त करण्यासाठी तेच जबाबदार आहेत.
जबाबदार.
तर म्हणजे पोलीस प्रशासन असो, त्यांनी आता ही योग्य पटकन म्हणजे जे कारवाई ही पटापट घ्यावं हीच विनंती आहे आमची. कारण बहीण वाढली, त्याच्यानंतर दाजी माझे 3-4 मुलं यांचं, हो माझा सक्का भाचा आहे, तर त्यांची सांभाळ करणं हे ते गोष्टी चालू होत्या.
तुमचा भाचा येतो ना?
माझाही कॉन्टॅक्ट होता त्याच्याशी, पण मी पुण्याला असल्यामुळं माझं पण एवढं काही जास्त सहवास नव्हता. येणं जाणं होतं, भेटणं होतं, पण कधी असं माहीत नव्हतं की हे असं करेल म्हणून. पण ते झालं ते झालं, पण आत्ता इथून पुढे ते न्याय भेटला पाहिजे, की कुटुंबाला न्याय भेटला पाहिजे, याबरोबर सगळ्यांनाच न्याय भेटला पाहिजे सर. माझी एवढीच विनंती आहे.
तुमचं म्हणणं आहे की त्यांनी जर तुम्हाला कळवलं असतं पालकांना वगैरे, तुम्ही त्याला समज घातली असती का चुकत असेल तर वगैरे, राईट?
समज घातली असती किंवा त्याच्यावर काहीतरी मार्ग काढला असता सर. म्हणजे एवढा टोकाचा निर्णय घेस तोपर्यंत आपण नसतं ना सर.
बरोबर. समजा हॉस्टेलला काहीतरी तो गैरवर्तणूक करत असेल किंवा शाळेत करत असेल तर त्या लोकांनी बोलवून घ्यायला पाहिजे पालकांना वगैरे, राईट?
हो, प्रशासनाचं काम आहे ना सर हे, की म्हणजे समजा आपण पालकांना ते कळवणे आणि समज घालणे हे प्रशासनाचं काम आहे. की आपण ते त्यांचा त्यांना तर अधिकार नाही ना की त्यांनी शिक्षा देणं हे त्यांचा अधिकार नाही. फक्त त्यांना त्यांचं काम काय आहे, समज घालणे. समज घालत नसेल तर पालकांच्या कानावर घालणे हे त्यांचं काम आहे. हे त्यांनी केलं पाहिजे होतं. हे त्यांची खूप मोठी चुकी झाली. तर माझ्या मते तेच खूप मोठे जबाबदार आहेत याला फाशीला, म्हणजे ज्यांनी आत्महत्या केली त्याला जबाबदार हेच प्रशासनच खूप महत्त्वाचं आहे. आपण कोणाचं नाव घेऊ शकत नाही, पण प्रशासन याच्यासाठी खूप महत्त्वाचं जबाबदार आहे.
खरं तर हा जो प्रकार झालेला आहे हा गंभीर विषय आहे, कारण शासकीय हॉस्टेलमध्ये 17 वर्ष वय असताना मुलं म्हणजे आत्महत्या करतो म्हणजे हे पूर्णपणे प्रशासनाची जबाबदारी. आता सध्या असे प्रकार घडत आहे. शिनोली हॉस्टेल शासकीय हॉस्टेलमध्ये 2 वर्षापूर्वी हा प्रकार घडला होता, त्याची पण काही सखोल चौकशी झालेली नाही. आणि याला महत्त्वाचं प्रकल्प ऑफिस हे पण खूप जबाबदार आहे. आता प्रकल्प अधिकारी यांची जबाबदारी होती, ज्यावेळेस मुलांनी म्हणजे फास होता गळ्याला त्यावेळेस स्वतःचे त्यांचे वडील तिथं हजर हवे होते. ज्यावेळेस आपण मृतदेह खाली उतरवतो त्यावेळेस त्यांचे वडील, पालक वगैरे सर्व तिथं हजर पाहिजे. तुम्ही मुलाला उतरवताय परच्यापर आणि घेऊन येताय याला दवाखान्यामध्ये घेऊन येताय, पोलीस कंप्लेंट होते, पण त्याच्यामध्ये त्याच्या घरचे कुठं?
म्हणजे हे एक असा प्रकार दिसतोय की हे फक्त लवकरात लवकर केस उरकावायची, लवकरात लवकर हे प्रकरण मिटवायचं किंवा कुटुंबाला फक्त सांत्वन देण्यासाठी जे गृहपाल वगैरे आले होते तिथे. कारण मी स्वतः त्या शासकीय हॉस्टेल राहिलोय. शासकीय हॉस्टेल काय म्हणजे मला नाही वाटत एवढं म्हणजे परफेक्ट कोणी काम करते ते प्रशासन. फक्त आदिवासी विद्यार्थ्यांना सुविधा द्यायचं दाखवायचं फक्त एवढंच काम ते करतात फक्त. महत्वाचं म्हणजे या प्रशासनाकडे योग्य ती कारवाई या प्रशासन होणे गरजेचं आहे. कारण हे प्रकार हे आज घडलाय, 2 वर्षापूर्वी घडला होता आणि आदिवासी विद्यार्थी असल्यामुळे याच्याकडे शासन पण लक्ष देत नाही, हे महत्वाचा मुद्दा आहे. महत्वाचं म्हणजे या शासनाने सुद्धा याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. हा गंभीर प्रकार आहे. जर आपल्या तरुण पिढी जर असं करत असेल तर आदिवासी समाजाचं कोण म्हणजे कोण वाले ना इथे जे असतील आता जे प्रशासनाचे अधिकारी असतील, पोलीस वगैरे, यांनी पण म्हणजे जे प्रकार घडला होता या घरच्यांना बोलावं असं तरी म्हणजे वॉर्डन यांना वगैरे सांगायला पाहिजे होतं. कारण हा गंभीर प्रकार होता. एखादा जीव जाणे म्हणजे काही हे नाही की सामान्य माणसाचा जीव गेला म्हणजे त्याला काही किंमत नाही असं होत नाही. आता मुलांच्या मनामध्ये पण भीतीचं वातावरण होते आणि हॉस्टेल प्रशासन, प्रकल्प अधिकारी आणि जे आदिवासी विकास विभाग आहे आपलं, त्यांचं पण म्हणजे खूप म्हणजे त्यांची पण खूप चुकी आहे तसं म्हणायचं आहे. कारण योग्य वार्डन वगैरे, वार्डनची जबाबदारी काय आहे, निवासी वार्डन पाहिजे खरं तर हॉस्टेलला. कारण घोडेगावपासनं जवळजवळ 3 ते 4 7-8 किलोमीटर धरा, 8 किलोमीटर ते हॉस्टेल गावापासून लांब आहे. आणि त्या हॉस्टेलला जर तुम्ही वार्डन होतं, मी त्या मामांशी पण संवाद केला, तिथं जे शिपाई होते ते बोलतात माझी ड्युटी संपली होती, मी ड्युटी गेलो होतो, म्हणजे ड्युटी संपून मी घरी निघून गेलो होतो. आणि जो सफाई कामगार आला तो 9-10च्या दरम्यान काहीतरी आला असं बोलतात ते. आणि त्यांनी तो प्रकार पाहिला, म्हणजे मुलं आली त्यावेळेस दरवाजा उघडत नव्हता असं बोलतात ते. पण मग याला जबाबदार कोण आहे? प्रशासनच जबाबदार आहे. तिथे शिपाई का नाहीये? म्हणजे निवासी शिपाई ठेवा ना तुम्ही, शिपाई पाहिजे, वॉर्डनची जबाबदारी. आता जर हॉस्टेलमध्ये हा प्रकार घडतोय म्हणायचं तर याला पूर्णपणे प्रशासन आणि शाळा प्रशासन जबाबदारी, या दोनावर कडक कारवाई झाली पाहिजे खरं तर. आणि महत्वाचं म्हणजे या तरुण पिढीला असे निर्णय घ्यावे लागतात ते, हीच खूप गंभीर बाब आहे. खरं तर हे प्रकार वारंवार घडत आहेत आदिवासी विद्यार्थ्यांसोबत आणि याकडे प्रशासन खरं तर लक्ष देत नाही. ते जे आमदार आहेत, खासदार आहेत, यांची पण जबाबदारी बनते. आता आपल्या शासनाचे प्रयत्न असतात की आदिवासी विद्यार्थी, आदिवासी समाज खूप मागासलेला होता, त्यांना थोडंसं काहीतरी पाठबळ मिळावं. पण जर अशा घटना घडत असतील तर त्याला खासदार आणि आमदार सुद्धा जबाबदार आहेत, यांनी सुद्धा लक्ष दिले पाहिजे. कारण या सामान्य माणसाला न्याय कोण देणार आहे शेवटी. आणि महत्वाचं म्हणजे या घटना वारंवार घडतच आहे. आणि आश्रमशाळा वगैरे असतील किंवा शासकीय वसतिगृह असतील, इथं पण कंट्रोल व्यवस्थित नाही आहे शासनाचं. फक्त दाखवायचं आपण यांना हे सोयीसुविधा पुरवतोय, पण खरं परिस्थिती काय या महात्मा गांधी म्हटले होते खेड्याकडे चला, पण खेड्याकडे कोणी यायला तयार नाही. महत्वाचं जे खेडेगाव भागामध्ये जे आपले शाळा वगैरे आहेत ना, याच्याकडे खरं तर शासन लक्ष देत नाही, मग हे महत्वाचा मुद्दा आहे. आणि याच्यामधून मला एवढंच विनंती आहे की ह्या प्रकरणावरून तरी शासनाने महत्त्वाचं लक्ष या गोष्टीकडे वेधलं पाहिजे, कारण ही घटना आज घडले, भविष्यातही घडू शकते आणि जर भविष्यात घडले त्याला पूर्णपणे शासनच जबाबदार असेल. आणि याची सखोल चौकशी करून निलंबन ही कारवाई नाही आहे माझं मत आहे, त्यांना डायरेक्ट डिसमिस करा. त्या निलंबन करून त्यांना कोणत्याही म्हणजे त्यांना काय वाटते की आपल्याला फक्त एक संधी निर्माण झालेली, काही दिवसासाठी निलंबन करून पुन्हा तुम्ही त्यांना घेताय, हे ही योग्य गोष्ट नाही. यांच्यावर कारवाई, वार्डन असो प्राचार्य असो, हा गंभीर विषय आहे आणि या प्रकरणावर योग्य ती कारवाई व्हावी आणि त्या कुटुंबाला योग्य ते न्याय मिळावा ही माझी नम्र विनंती.
सर नमस्ते. नमस्ते.
नमस्ते, बोला ना.
हां, मी तुकाराम भांगले बोलतोय AMBEGAON TIMES.
बोला ना.
आपल्याकडे घोडेगाव हॉस्टेलमध्ये एका मुलांनी फाशी वगैरे घेण्याचा प्रकार झाला वगैरे.
त्याच्यामध्ये तेथील टकले नावाचे जे गृहपाल आहेत, दिलेल्या माहितीवरून, खबरेवरून आपण अकस्मात मयत दाखल केलेले आहे.
ओके. हं. ओके.
त्याच्या अकस्मात मयताचा तपास महिला पोलीस हवालदार तुरे मॅडम या करत आहेत.
हं. ओके.
सर्व तेथील विद्यार्थ्यांचे स्टेटमेंट घेऊन, शिक्षकांकडून, शाळेत शिकत असलेल्या शिक्षकांकडून, तसेच त्याचे इतर कोणी मित्र आहेत का, या सर्वांकडून सर्वतोपरी माहिती घेऊन योग्य दिशेने तपास केला जाईल.
हं. ओके. हां, हां. ओके. म्हणजे अद्याप तसं काय असं निष्पन्न झालं नाही की जेणेकरून कशामुळे झालंय काय, असं काही नाही अजून?
त्याच्यामध्ये प्राथमिक तपास चालू आहे. कॉन्क्रीट माहिती झाली की आम्ही आपल्याला शेअर करू.
Okay sir, thank you sir. Okay, okay. या.